नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7012 रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6920 रुपये क्विंटल. शेतकरी आहेत एकरुका गावचे. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी वडगावचे आहेत, 6925 रुपये सुपर क्वालिटी कापूस दर आहे. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6890 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत शेतकरी आहेत रामेटाकळी येथील, त्यांना सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6940 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6925 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे, नाही नाही फरदड कापूस आहे 6230 रुपये.